साखर कारखान्यांनी ऊसाची पहिली उचल 3,200 रुपये द्यावी, राजू शेट्टी यांची मागणी. बागेश्वरी कारखान्यानं थकलेली एफआरपी तात्काळ खात्यात जमा करावी, अन्यथा मालमत्ता जप्त करून लिलावात काढा, स्वाभिमानी शेतकरी संघटना. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 3,200 रुपयांची पहिली उचल एकरकमी देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केली आहे. परतूर येथील बागेश्वरी साखर कारखान्यासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची सभा पार पडल्यानंतर ते बोलत होते. शेट्टी यांनी बागेश्वरी साखर कारखान्यावर टीका करत सांगितले की गेल्या वर्षीची थकीत एफआरपी शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीनं जमा करावी, अन्यथा जिल्हाधिकाऱ्यांनी कारखान्याची मालमत्ता जप्त करून लिलावात काढावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी राजू शेट्टी यांनी माध्यमांशी संवाद साधला. बघूया ते काय म्हणाले.
या वर्षाची पहिली उचल विना कपात एक रकमी 3200 रुपये मिळावी यासाठी हा मोर्चा आहे. या साखर कारखान्याला रिकव्हरी चांगली आहे. त्याचबरोबर इथेनॉलचं उत्पादन होतं, कोजनचं उत्पादन होतं, म्हणजे वीज निर्मितीतून उत्पन्न मिळतं, इथेनॉल विक्रीतून उत्पन्न मिळतं, साखरेला भाव चांगला आहे आणि या कारखान्याच्या एवढीच रिकव्हरी असणारे कोल्हापूर जिल्ह्यातले 5-6 साखर कारखाने हे 3500 रुपयेपेक्षा जास्त भाव पहिली उचल म्हणून देत आहेत. तेव्हा या कारखान्याला 3200 रुपये ही अतिशय नाममात्र अशी उचल आम्ही मागितलेली आहे, ती काही चुकीची नाही आहे. त्यांनी ती द्यावं, अन्यथा आंदोलनाला सामोरं जाण्याची तयारी ठेवावी. त्याचबरोबर मागील वर्षामध्ये त्यांनी जे काय FRPचे तुकडे केले आणि FRP शिल्लक राहिलेले आहे, मुंबई उच्च न्यायालयानं एप्रिल महिन्यामध्ये दिलेला जो निर्णय आहे त्या निर्णयानुसार 15% व्याजानं ती पैसे शेतकऱ्याला परत द्यायचे आहेत आणि ती रक्कम होते 10 कोटी 77 लाख रुपये प्रति टन, साधारणपणे 233 रुपये. ते ताबडतोब शेतकऱ्यांच्या नावावर वर्ग करावेत, अन्यथा ते सरकारी थकबाकीदार समजून साखर आयुक्तांनी त्यांच्यावर RRC लागू करावी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांची मालमत्ता जप्त करून लिलावात विकून ते पैसे शेतकऱ्यांना द्यावेत कायद्याप्रमाणे, अशी आमची मागणी आहे. आणि ही मागणी घेऊन 13 किंवा 14 तारखेला साखर आयुक्तांना भेटून आम्ही ती RRCचे कारवाई करण्यासाठी प्रयत्न हे करणार आहोत, भाग पाडणार आहोत.